Breaking news, Dharangaon highway number एकशे त्रेपन्न वर भीषण अपघात, सुदैवाने जीवितहानी टळली. दिनांक वीस सप्टेंबर रोजी मलकापूर तालुक्यातील धरणगाव येथे हायवे एकशे त्रेपन्न वर भीषण अपघात सायंकाळी पाच वाजताच्या दरम्यान घडला. कार क्रमांक एम एस सव्वीस बी सी बेचाळीस अडुसष्ट ट्रिगो नांदुराकडून जळगाव दिशेने जात असताना ट्रक क्रमांक आर जी झिरो नऊ जी डी चौदा सदोतीस धरणगाव जवळील उड्डाण पुलावर बंद पडलेल्या ट्रकला मागून धडक दिली. कारवरील चालकाचा ताबा सुटला. बंद असलेल्या ट्रकमध्ये जाऊन धडक दिली. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. फिगो कारमध्ये एअरबॅग असल्याने प्राण बचावले. तसेच तसेच जखमींना उपजिल्हा रुग्णालय येथे प्राथमिक उपचारासाठी पाठवण्यात आले. यावेळी घटनास्थळी मलकापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गणेश गिरे यांनी बचाव कार्य सुरू करत थांबलेली यातायात सुरळीत करण्यासाठी परिश्रम घेतले. पुढील तपास सुरू आहे. मलकापूर से मोहम्मद सरवर की रिपोर्ट. देखते रहिए Malkapur Halchal News.